रसिक हो नमस्कार. Kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. लेखिका ज्योती निंबाळकर, अभिवाचक neha pujari. कथा मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. एक भिकारी रेल्वे प्रवासादरम्यान लोकांकडून भीक मागत होता. तेवढ्यात त्यानं एका सूटबूट घातलेल्या श्रीमंत शेठला पाहिलं. भिकाऱ्याला वाटलं, हा माणूस खूप श्रीमंत दिसतो, याच्याकडून नक्कीच चांगली भीक मिळेल. म्हणून तो त्या शेठकडे भीक मागायला गेला. शेठनं त्याला पाहिलं आणि विचारलं, तू नेहमी मागतोसच, पण कधी कुणाला काही दिलं आहेस का? भिकारी म्हणाला, साहेब, मी तर भिकारी आहे, माझ्याकडं काहीच नाही, मग मी इतरांना काय देणार? शेठ म्हणाला, जेव्हा तू कुणाला काही देऊ शकत नाहीस तेव्हा मागण्याचाही तुला अधिकार नाही. मी एक व्यापारी आहे. माझा विश्वास फक्त देणं घेणं या व्यवहारात आहे. जर तुझ्याकडे काही देण्यासारखं असेल तरच मी तुला काही देईन. तेवढ्यात शेठचं स्टेशन आलं आणि तो ट्रेनमधून उतरला. भिकारी मात्र शेठच्या त्या एका वाक्यावर विचार करत राहिला. त्या विचारांनी त्याचं डोकं पार हलवून टाकलं. त्याला वाटलं, कदाचित मला भीक मिळत नाही कारण मी त्या बदल्यात कुणालाही काही देत नाही. पण लगेचच दुसरा विचार डोक्यात आला, मी तर भिकारी आहे, मी कोणाला काय देणार? संपूर्ण दिवस त्यानं याच विचारात घालवला, पण उत्तर काही मिळालं नाही. दुसऱ्या दिवशी स्टेशनवर बसलेला असताना त्याला जवळच्या झाडांवर फुलं उमललेली दिसली. त्याच्या डोक्यात विचार आला, जर मी लोकांना भीक दिल्यावर फुलं दिली तर? हा विचार त्याला आवडला. त्यानं काही फुलं तोडली आणि ट्रेनमध्ये चढला. जेव्हा कोणी त्याला पैसे द्यायचं तेव्हा तो त्यांच्याकडे हसून बघायचा आणि म्हणायचा, या पैशांसाठी तुमचे आभार, हे घ्या, हे फूल तुमच्यासाठी. लोकांनी ती फुलं आनंदानं स्वीकारली. अशा पद्धतीनं त्याचा भीक मागण्याचा व्यवहार हळूहळू बदलला. आता त्याला बरेच लोक पैसे देऊ लागले. फुलं संपेपर्यंत लोक भीक द्यायचे. फुलं संपली की पैसेही थांबायचे. अशातच काही दिवसांनी पुन्हा एकदा त्याला तोच शेठ ट्रेनमध्ये दिसला. भिकारी लगेच त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, साहेब, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फुलं आहेत. तुम्ही मला काही पैसे द्या, मी तुम्हाला फुलं देतो.
शेठ हसला आणि त्यानं त्याला पैसे दिले. भिकाऱ्यानं त्याला फुलं दिली. शेठ म्हणाला, वा, काय मस्त, आता तू पण माझ्यासारखा व्यापारी झालास तर. ते वाक्य ऐकून भिकाऱ्याच्या डोळ्यात एकदम चमक आली. तो ट्रेनमधून उतरला. आकाशाकडे पाहून जोरात म्हणाला, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे, मी शेठ होऊ शकतो, मी श्रीमंत होऊ शकतो. लोकांनी त्याला जेव्हा असं ओरडताना पाहिलं तेव्हा सगळ्या लोकांना वाटलं या भिकाऱ्याला वेड लागलं. दुसऱ्या दिवसापासून तो भिकारी त्या स्टेशनवर दिसेनासा झाला. या घटनेला वर्ष उलटलं. त्याच स्टेशनवर दोन सूटबूट घातलेली माणसं गप्पा मारत ट्रेनमध्ये बसलेली असतात. त्यापैकी एकजण दुसऱ्याला हात जोडतो आणि म्हणतो, आपण पुन्हा भेटलो आहोत, ओळखलत का मला? शेठ म्हणतो, नाही, आपली पहिली भेट झालेली नाही आठवत. तो हसतो, म्हणतो, आपण एकदा नाही दोनदा भेटलोय. मी तोच भिकारी आहे जो एकेकाळी फुलं द्यायचा. तुम्ही मला दोन वेळा दोन महत्त्वाच्या गोष्टी दिल्यात. पहिल्यांदा समज दिली की जेव्हा काही देऊ शकत असाल तेव्हाच काही मागावं, आणि दुसऱ्यांदा समज दिली की मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. आज मी एक मोठा फुलांचा व्यापारी आहे आणि दुसऱ्या शहरात व्यापाराच्या कामासाठी जातो आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला माझी ओळख दिलीत. तर सांगायचं तात्पर्य हे आहे मित्रांनो, आपण स्वतःला काय समजतो त्यावर आपलं वास्तव ठरत असतं. भिकारी स्वतःला भिकारी समजत राहिला म्हणून तो भिकारी होता. जेव्हा त्यानं स्वतःला व्यापारी समजलं तेव्हा तो व्यापारी झाला. स्वतःची खरी ओळख समजून घेणं हेच परिवर्तनाचं खरं बीज आहे. आपण कोण आहोत ते आधी समजून घेऊया, बाकी सगळं आपोआप घडेल. ही कथा आहे ज्योती निंबाळकर यांची. कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.